प्रत्येक पिकाला वेगवेगळ्या. नमस्कार, मी ALVIRON ORGANIC कंपनी प्रतिनिधी नितीन सगर. आज आपण मोहोळ तालुक्यातील नजीक पिंपरी येथे एका कांद्याच्या प्लॉटवरती आलो आहोत. तर या प्लॉटसाठी येथील मार्गदर्शन आपले अमोल लोंगरे साहेब आणि खांडेकर साहेबांनी इथं केलेलं होतं. तर या प्लॉटसाठी का आपल्याला जर्मन टेक्नॉलॉजी सुप्रीमो आणि कॅल्सिबो ही आपण टेक्नॉलॉजी खास ऊसासाठी बनवलेली टेक्नॉलॉजी आहे, ती फवारण्यासाठी दिलेली होती. तर या टेक्नॉलॉजीचा या शेतकरी दादांना कशा पद्धतीने रिझल्ट आला ते आज आपण जाणून घेऊयात. दादा नमस्कार, तुमची प्रथम तुमच्या शेतकरी बांधवांना ओळख सांगा.
नमस्कार. मी पांडुरंग कैलास वाघमोडे, नजीक पिंपरीचा आहे. हा प्लॉट कांद्याचा माझा आहे.
ओके, हा जो प्लॉट आहे तो किती दिवसाचा प्लॉट आहे?
हं, हं.
हा सव्वा महिन्याचा, बरोबर.
हा सव्वा महिन्याचा प्लॉट आहे. हो, दोन एकर कांदा आहे.
किती एकर आहे कांदा तुमचा? व्हरायटी कोणती आहे तुमची?
वराठी आमची पंचगंगा.
पंचगंगा. ओके दादा, तुम्ही हे जे सुप्रीमो आहे हे तुम्ही जर्मन टेक्नॉलॉजी हे किती दिवसापूर्वी वापरले होते?
हां हां. ही आम्ही पेरल्यानंतर एकवीस बावीस दिवसापूर्वी म्हणजे वापरले, बावीस दिवसाचे.
त्या दिवशी म्हणजे एकवीस बावीस दिवसांनी वापरले.
हां,
ह्याचा तुम्हाला फरक किती दिवसामध्ये जाणवू लागला?
याचा फरक आम्हाला रिझल्ट फवारल्यापासून, याचा तीन दिवसापासून आम्हाला याचा फरक जाणवायला सुरुवात झाली.
फरक म्हणजे काय जाणवायला झालं, काय जाणवायला झालं तुम्हाला?
फरक म्हणजे पात वाढायला लागली आणि जाडीला कांदा मोठा व्हायला लागला खाली.
ओके ओके, आज फवारून तुम्हाला दहा दिवस झाले, बरोबर.
हां, हो.
तर दहा दिवसामध्ये तुमच्या या कांद्यामध्ये तुम्हाला आमूलाग्र बदल दिसू लागला, बरोबर.
हो, बरोबर.
आता इतर आजूबाजूचे आपले कांदा उत्पादक शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांनी तुमच्या कांद्यामध्ये काय बदल जाणवतो तुम्हाला?
हां, शेतकरी म्हणजे आमचा हा सव्वा महिन्याचा प्लॉट आजूबाजू शेतकरी म्हणतच नाहीत की बाबा हा सव्वा महिन्याचा प्लॉट असेल असा.
ओके, म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा विश्वास बसत नाही की एवढी फास्ट वाढ होते कांद्याची.
हां हां. आणि आम्ही फवारल्यानंतर
म्हणजे हा रोप ला रोप लागण नाही, बी बिया टाकलेल्या त्या.
हा, पेरणी केली ना तुम्ही म्हणजे?
पेरणी. हां, पेरणी केलेली.
हा, तर एकंदरीत तुम्ही हे जे जर्मन टेक्नॉलॉजी ते वापरून तुम्ही समाधान आहात का?
हां, हो, समाधानी आहे.
बरोबर.
आणि आम्ही अं, पेरणी केलेला म्हणजे सव्वा महिन्याचा प्लॉट आहे असं, कारण लागवड केल्यानंतर की वाटेल की बाबा सव्वा महिन्याचा असेल, मग तसं पण नाही.
ओके, हम्म,
पेरणी केलेला सव्वा महिन्याचा प्लॉट आहे की आजूबाजूला शेतकऱ्यांनी आमचा रिझल्ट बघून अं, आमच्या चुलते आहेत त्यांनी औषधाचा वापर केलाय दोन दिवस.
म्हणजे त्यांनी सुद्धा तुमचा रिझल्ट बघून त्यांनी सुद्धा लगेच वापरला.
हां, त्यांनी वापर केला.
तर बघा शेतकरी मित्रांनो, हे जे टेक्नॉलॉजी आहे शेतकऱ्यांचा विश्वास म्हणजे अगदी सेकंदात बसतो की बाबा रिझल्ट हंड्रेड पर्सेंट एकमेकाचं बघून एकमेकाचे शेतकरी वापरतात.
हं,
तर आपण जे तुमचा जो वेळ तुम्ही दिला दोन मिनिटात जेव्हा आम्हाला तुमचा अनुभव शेअर केला त्याबद्दल आम्ही तुमच्या कंपनीतर्फे आभार व्यक्त करतो.
हां, हं, हं.
धन्यवाद.
हं.